रावण मेला, त्याचं उत्तर कार्य बिभीषणाने केलं असं सांगतात. आणि मग त्याच वेळी लक्ष्मणाच्या हाताने बिभीषणाचा राज्याभिषेक करण्यात आला. बिभीषण जेव्हा राज तिलक त्याला करण्यात आला, बिभीषण झाला लंकापती. हा लंकापती झाले बिभीषण महाराज. इंद्रदेव आले, इंद्रदेवाने मग आता हे बाकीचे जे देव आहेत ते बंदीखान्यातून मुक्त केलेले आहेत नाही का. त्यावेळी सीता मातेला हे मुक्त केलं. स्वतः इंद्रदेव येतात, जेवढे काही वानर मेले होते त्यांच्यावर अमृताचा वर्षाव केला, ते त्या ठिकाणी सर्व जिवंत झाले. आणि सर्व सर्व वानरांना त्या ठिकाणी भगवंत निरोप देतात, खूप सुंदर मदत केली, तुमच्यामुळे मी सर्व वापस गेले. आणि पुढे असं सांगतात की आता भगवंताला चिंता आहे कशाची, अरे चौदा वर्ष झाले मी इकडे आलोय, पण आता मला चौदा वर्ष झाले लंकेतून इकडे यायचे ना, आज आता चौदा वर्षाचा शेवटचा दिवस, आज जर मी अयोध्येत पोहोचलो नाही तर माझा भाऊ भरत जिवंत राहणार. आणि तिकडे शेवटचा दिवस मोजतोय कोण? भरत. नंदीग्रामामध्ये चिता पेटवलेली आहे आणि मग त्यामध्ये आज सूर्यास्त होईपर्यंत रामचंद्र प्रभू नाही आले तर या चिताग्नीमध्ये मी माझं शरीर शांत करणार का? या पाप्यामुळे माझ्या भावाला वनवास. म्हणून बघा आज तिकडे रामचंद्र प्रभूने विचार केला, बिभीषण आता तू राजा झालास. बिभीषण महाराजांनी सांगितलं, प्रभू मी राजा झालोय, पण एक करा, या राजाला विसरू नका, पुन्हा पुन्हा येत राहा, ठीक आहे, पण आता मला जायचंय, ठीक आहे ना, हे करा ना, हे पुष्पक विमान घेऊन जा. कशाला विमानाने तुम्ही प्रवास केला की दिल्ली ते मुंबई लवकर या, आणि गाडी यायचं म्हटलं तर मग किती चोवीस तास बारा तास वेळ लागतो, मग तुम्हाला वेळ होईल, ठीक आहे. आणि मग त्याच वेळी असं सांगतात, भगवंत विमानात बसले, सगळ्यांना आनंद आहे. आज इकडे भरताने हिशोब केलेला आहे, चिताग्नी चिता अग्नी पेटलेली आहे आणि आता ते लाकडं रचून स्वतः तो स्वतः त्या अग्नीमध्ये उडी टाकणार आहे. पुढे भगवंत निघाल्यानंतर पहिल्यांदा अगस्त्यजींच्या आश्रमात आले का, अगस्त्यजींनी मंत्र दिले होते राक्षस मारण्याचे, म्हणून त्यांना प्रणाम केला. त्यांना प्रणाम करून भगवंत पुढे निघाले आणि पुढे जात असताना इकडे असं सांगतात भगवंताचा विमानाने प्रवास चालू आहे. इकडे अयोध्यातले लोक अहो भिंती देखील म्हणत होत्या, आज जर रामचंद्र प्रभू अयोध्येत आले नाही तर कुणीही जिवंत राहायचं. अयोध्येतल्या लोकांचं एवढं प्रेम होतं रामचंद्र प्रभूंवर. आणि तिकडे पुढे प्रयाग नावाचं तीर्थ आलं. भारद्वाजींच्या आश्रमामध्ये रामचंद्र प्रभू थांबतात. भारद्वाजींना आनंद झाला आणि मग त्यांची भेट घेऊन भगवंत पुढे आले. तिथे हनुमंतरायांना सांगितलं, मी इथे आश्रमात थोडा वेळ थांबतो, तुम्ही आता नंदीग्रामामध्ये जा आणि माझ्या भावाला सांगा मी दुपारपर्यंत अयोध्येत येत आहे म्हणून. आणि तिकडे चिता पेटलेली आहे नंदीग्रामामध्ये. भरताने विचार केला, हिशोब केलाय, आज शेवटचा दिवस, आज जर नाही प्रभू आले तर या चिताग्नीमध्ये मी स्वतःला जाळून भस्म करेन. तेवढ्यात मागून आवाज आला, जय श्रीराम. पाहता तर हनुमंतराय. हनुमंतरायांना पाहिलं, साष्टांग दंडवत घातला, आलिंगन दिलं एकमेकांनी. दोन भक्त आहे आणि आनंदाची बातमी सांगू लागले हनुमंतराय. काय धीरज धरो महाराज, काय झालं ऐका पण, तुमचे बंधू रामचंद्रजी दुपारपर्यंत अयोध्येत येत आहे महाराज. बातमी कळाली, इतका आनंद झाला, आनंदाच्या भरात असं सांगतात स्वतः इतके पळतायत, आलिंगन दिलं, पळत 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 अयोध्येत आले भरतजी आणि सगळे अयोध्येवासियांना सांगतायत, माता कौशल्याला सांगतायत, सुमित्रा मातेला सांगतायत, आई आज माझा भाऊ येणार आहे चौदा वर्षांनी, आज माझा जो कलंक आहे चौदा वर्षापूर्वीचा तो आज मिटणार आहे आहे आणि मग माझ्यासारख्या पाप्याला माझ्या बंधूंचं चौदा वर्षाने दर्शन होणार आहे. आणि मग असं सांगतात, हनुमंतराय तर समोरच आहे. मागे हनुमंतरायांना सांगितलं, तुम्ही ही बातमी मला सांगितले, लक्ष असू द्या, जेव्हा ज्या वेळेला माझे प्रभू इथे येतील, त्यांचा राज तिलक होईल, त्यांच्याबरोबर सीतामाई बसलेल्या असतील, आणि हे जेव्हा स्वरूप राजा राणीचं मी माझ्या डोळ्याने पाहिलं हनुमंतराय, तेव्हा माझे दोन बुबुळ काढून तुम्हाला मी भेट म्हणून देईन. माझे डोळे फक्त एवढ्या करतात मी जिवंत ठेवले, माझ्या भावाला मी राजा होताना पाहिलं. आणि मग असं सांगतात, तिकडे अयोध्येमध्ये सर्व लोक आता बातमी कळाली, अयोध्येमध्ये आनंद आहे. भारद्वाजींच्या आश्रमात प्रभूजी आता पुढे निघाले. निघत असताना मग तिथे आले शृंगवेरपूर, जिथे तो गुहक भेटला होता, लंगोटीवाला भिल्ल. त्याला भेटल्यानंतर त्याला प्रभू समोर पाहतात आणि त्याला विचारतात, कसा आहे रे बाबा, बरा आहे ना? तिथेच महाराज त्याची छाती फुटली. कुणाची? त्या गुहकाची. तो बोलतोय, प्रभू काय आजपर्यंत जग ज्याच्याकडे स्वतःच सुख विचारत होते तोच मला विचारतोय तुम्ही कसं, यापेक्षा माझ्या जीवनात अजून काय चांगलं व्हायचंय देवा, माझ्यापेक्षा आनंदी आणि सुखी या जगात दुसरा कोणी नाही. प्रभूने विचारलं, पण तो तुझ्या बरोबर होता तो कुठे, तो नावेवाला, तो केवट, तो काय बाबा, तो बघा प्रभू, तो बघा, तो समोर त्याच्या बायकोच्या खांद्यावर त्यांनी हात ठेवला आणि लंगडत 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 तुम्ही आलात म्हणून येतोय प्रभू. तो जवळ आला केवट आणि केवट रडायला लागला. काय झालं केवट? तुम्ही बोलू नका देवा, तुम्ही घात केला, काय मला धोका दिला देवा. काय धोका दिला? अहो जेव्हा चौदा वर्षापूर्वी तुमच्याकडे काही नव्हतं तर तुम्ही माझ्या नावेचा आधार घेतला होता देवा, आणि माझ्या नावेत बसून तुम्ही या नदीच्या पात्रात अलीकडच्या पात्राकडे पलीकडे गेलात, नदी पात्र पूर्ण ओलांडलं माझ्या नावेने. आणि आज तुम्हाला विमान भेटलं तर या गरीबाच्या नावेला विसरला. अरे प्रभू म्हणले असं नाही रे केवट, मग कसं आहे देवा? असंच आहे. मग प्रभूने बघा काय सांगितलं, अरे मला असं वाटलं केवट काय, अरे त्यावेळेला आलो होतो तेव्हा माझ्याकडे द्यायला काही नव्हतं आणि आताही काही नाही, बरोबर. त्यावेळेला तू नावेमध्ये आम्हाला बसवून आणलं, आम्ही फुकट आलो आणि आता फुकट जायचं, दोनदा दोनदा फुकट जायचं, मला बरं नाही वाटलं. देवा काय केवट बोलतो, तुमच्या पुढे काय माझी चतुराई चालणार आहे? तुम्ही तर चतुरायांचे अर्थात चतुरोपी शिरोमणी, तुम्ही चतुरांचे शिरोमणी आहात प्रभू, तुमच्यापुढे माझी चतुराई काय चालणार आहे? काय म्हणाय रे तुझं बरं चाललंय ना? नाही देवा, तुम्ही गेल्यापासून नाव कुठे ती बघा, ती बांधलेली आहे, कुणालाही त्या नावेमध्ये मी बसून दिलेलं नाही. का? चौदा वर्ष झाले देवा, का बसून दिलं नाही? कारण ज्या नावेला देवाचे पाय लागले त्या नावेला सांसारिक लोकांचे पाय लावून ती नाव अपवित्र का करावी? म्हणून नाव. मग तुझं जीवन काय नाही, भीक मागत होतो देवा, भीक मागून जीवन जगलो देवा, पण त्या नावेमध्ये कुणाला बसू दिलं नाही. आणि आज विश्वासघात केला देवा, तुम्ही विमानाने आला, माझ्या गरीबाच्या नावेला विसरला. अरे जाऊ दे रे म्हणून एक देवा एक खरा नाही काय, आता तुम्ही अयोध्येला चाललात देवा, माझी बायको सारखं मला म्हणते, सारखं मला म्हणते की अयोध्या कशी आपण पाहिली नाही, रामाची जन्मभूमी, राम प्रभूची जन्मभूमी आपण पाहिलीच नाही. मग देवा तुमच्या विमानात थोडी जागा असेल तर आम्हाला द्या ना जागा. तेवढ्यात भगवंत म्हणले, अरे तू गरीब असला तरी काय झाला, या देवाकडे पहिला मान तर गरीबाला आहे, माझ्याकडे गरीबाला सर्वात पहिले मान आहे, श्रीमंत बाजू, म्हणून तुझ्यासाठी व्ही I P seat ठेवतो, बाकीच्यांना उभा करतो आणि तुम्हा दोघांना बसवतो, बसा. आणि दोघं नावे त्या ठिकाणी भगवंताबरोबर विमानात बसले. आणि मग पाहता पाहता असं सांगतात, अयोध्येमध्ये भगवंताचा प्रवेश झाला. आता विचार करा, समोर भरत स्वागतासाठी उभे आहे. रामचंद्र प्रभू जेव्हा विमानातून उतरले, पाहतात एकमेकाला आणि मग पळतच दोघं एकमेकाकडे चालले, जवळ आले. आल्यानंतर भरताने पाय पडायचा विचार केला, साष्टांग दंडवत घालण्याचा, तेवढ्यात भगवंताने अलगद उचललं छातीशी भरताला. जसं छातीशी लावलं, लावल्यानंतर पाठीून हात फिरवला, देव रडतायत रामचंद्र प्रभू. का रडायला? अरे भरता, काय अवस्था करून घेतली स्वतः? अरे तुझे हाडकं ना हाडकं दिसतायत, हाताला लागतायत. तेव्हा भरतजी सांगतायत, माझ्यासारखा पापी मीच आहे देवा, माझ्यामुळे तुम्हाला अरे बोलू नको भरता हे काही. आणि मग असं सांगतात, त्या भरताला त्याचे अश्रू पुसले आणि अश्रू पुसल्यानंतर पुढे शत्रुघ्न महाराज आले आणि ते रडायला लागले, देवाच्या पाया पडतात, रडतात. काय झालं शत्रुघ्न? देवा वनवास मी पाहिलाय, मी उपभोगलाय देवा वनवास. तुम्ही आणि लक्ष्मण महाराज दोघंही तुम्ही बंधू वनवासात गेला देवा तिकडे जंगलामध्ये. तिथे आल्यानंतर भरत महाराजांनी चार दिवस माझ्या बरोबर थांबले, तेही नंदग्रामात निघून गेले. चौदा वर्ष एकटा हा शत्रुघ्न या सर्व भिंतीबरोबर बोलत होता. वनवास मी पाहिला देवा. तेव्हा याच्यानंतर जर वनवासात जायची आणि जंगलात जायची वेळ आली ना, तेव्हा हा शत्रुघ्न जंगलात जाईल, मी इथेच. आणि मग पुढे सांगतात शत्रुघ्नालाही दर्शन दिलं. आणि आता प्रभू जेव्हा सर्व अयोध्यावासी स्वागतासाठी आलेले आहेत, प्रत्येक अयोध्यातल्या लोकांना वाटत होतं रामचंद्र प्रभूंनी मला भेटावं, मला भेटावं, आम्हाला भेटावं. देवाने अनेक रूप धारण केले, प्रत्येकाला एकदा दर्शन दिलं. प्रत्येक व्यक्तीला वाटत होतं भगवंत मलाच पहिले भेटेल, इतके देव. आणि मग जेव्हा महलात प्रवेश करतात, पाहतात तीन राण्याचे महल आहे, कैकेयी, सुमित्रा, कौशल्या. सगळे लोक पाहत होते आणि विचार करत होते, आता भरत रामचंद्र प्रभू पहिल्यांदा कौशल्याच्या आपल्या आईच्याच महालात जातील. पण पाहतात तर देवाचे पाऊल कैकेयीच्या महालाकडे निघाले. अरे लोक गुजगुज करू लागले, का रे देवाला वाटलं होतं आपल्याला देवाला कळतं, पण देवाला काही कळत नाही का? अरे जिच्यामुळे चौदा वर्षाचा वनवास उपभोगाला लागला, त्याच आईकडे, त्याच कैकेयीकडे हा निघाला. दुसरा म्हणला, अरे त्याला चौदा वर्षाने त्याचं पोट भरलं नसेल तर आठ करायला चालला देव, देवाला काय कळत?
आणि मग देव प्रभू आहेत रामचंद्र प्रभू कैकेयीकडे जातात. कैकेयीने पाहिलं आणि मग आलिंगन दिलं. असं सांगतात, रडतायत, चुकलं रामा माझं, माझ्यामुळे तुला वनवासात जावं लागलं. चौदा वर्षाचा वनवास या पापिनीमुळे तुला उपभोगायला लागला. अर्थात कैकेयी माता रडतायत तेव्हा रामचंद्र प्रभू सांगतायत, का रडू नका माता तुम्ही, का जर तुम्ही मला वनवासात पाठवलं नसतं तर मला मातेचं हित, पित्याचं हित तेवढंच नाही, माझं माझ्यावर कुणाकुणाचं प्रेम आहे कसं कळालं असतं. जेव्हा माणसं घरातून लांब जातात ना तेवढा तेव्हा कळतं की आपल्यावर घरातल्यांचं किती प्रेम आहे. कळालं का? हा, जेव्हा आमच्यासारखा एखादा शेतकऱ्याचा मुलगा, गरिबाचा मुलगा एखाद्या गुरुकुलात जातो आणि गुरुकुलात जेव्हा जातो ना तेव्हा कळतं आपल्यावर कुणाकुणाचं प्रेम आहे. सगळ्यांचं प्रेम असतं, पण कुठपर्यंत? मामाचं प्रेम असतं जोपर्यंत आपण आता मला लग्नच करायचं नाही, मिटलं मामाचं प्रेम सांगतो. सगळ्यांचं प्रेम सांगतोय मी, स्वार्थी प्रेम आहे. या जगामध्ये निस्वार्थ प्रेम हे फक्त परमार्थात मिळतं. रक्ताचं नातं नसतं इथे, इथे जातीचंही नातं नसतं, इथे नातं असतं फक्त भक्त आणि भगवंत. अर्थात इथे संतांचं नातं आहे, संतांच्या नात्यामध्ये हे रक्ताचं नातं येत नाही, हे बाजूला जातं. आज कैकेयी मातेला भेटत, आई तुझ्यामुळे मला कळालं आई म्हणजे कोण, पिता म्हणजे कोण, किती त्यांचं प्रेम असतं. मा मी वनवासात गेलो, माझ्या विरामध्ये माझे वडील मारतायत, म्हणजे माझ्या वडिलांचं माझ्या किती प्रेम होतं मला ते कळालं. जर गेलोच नसतो तर दशरथ महाराजांचं माझ्यावर किती प्रेम आहे कसं कळालं असतं, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे कसं कळालं असतं, माझ्या भावाचं माझ्यावर किती प्रेम आहे एवढंच नाही, माझ्या सीतेमध्ये किती सत्व आहे. जर मी वनवासात गेलो नसतो ना तर कळालं नसतं. मी वनवासात गेलो आणि ती खरी पता पतिव्रता होती, माझ्या बरोबर आली, खरी नसती तर. आणि वनवासात गेलो म्हणून हे सगळं कळालं देवा, हे माझ्या जीवनात सगळं घडतंय. अर्थात आईला हे सगळं सांगताय, आईने ते ऐकून घेतलं, पण आई रडत रडत बोलते काही बाळा रामा सगळं ठीक आहे, पण तू गेला त्यानंतर तुझे वडील वारले आणि तुझा भाऊ भरत त्याने मला आई म्हणायचं सोडून दिलं. असं थांब आई, भरता इकडे. भरत महाराज काय दे, माझं म्हणणं ऐकून घे. आपल्या वडिलांना वचन फार प्रिय होतं आणि वचन प्रिय होतं म्हणून वडिलांनी आपला प्राण देखील दिला.
म्हणून माझं बोलणं ऐक. तेवढ्यात भरत महाराज म्हणले, देवा तुमचं म्हणणं मला माहिती आहे, काय म्हणायचं काय म्हणायचं तुम्हाला, हेच म्हणायचं ना देवा की आजपासून तू कैकेयीला आई म्हण. देवा हे शरीर शांत झालं तरी चालेल, पण इथून पुढे शरीरात श्वास आहे तोपर्यंत कैकेयीला मी आई म्हणणार नाही का, तिच्यामुळे वाटोळं झालं हे सगळं. आणि निघून गेले भरत महाराज. आणि इकडे ते निघून गेल्यानंतर असं सांगतात, सुमित्रा मातेला त्या ठिकाणी भेटतायत भगवंत. काही काही कौशल्या मातेला भेटल्यानंतर कौशल्या रडते. का रडते कौशल्या? या करता रडते बाळा, अरे तू खरंच वडिलांचं वचन पाळलं, तू खरा मुलगा आहे, पण एकच घडलं दे आता बाळा, काय हे सर्व घडत असताना तुझा राज्य अभिषेक पाहण्यासाठी फक्त तुझे वडील नाही, एवढंच वाईट. आणि मग असं सांगतात, पुढे भगवंत स्वतः आपल्या भावाला बोलवत आहेत, लक्ष्मणाला बोलवत आहेत, भरताला बोलवत आहेत. भरताच्या देखील जटा वाढलेल्या आहेत. स्वतः भगवंत भरताला स्नान घालतात भावाला. चौरंग आहे, गरम पाणी केलेलं आहे, स्नान भगवंत स्वतः राम घालतायत भरताला. भरत महाराज म्हणतात, देवा मला आम्ही प्रजा आहोत देवा, आणि प्रजेने राजाची सेवा करायची असते, आम्ही तुम्हाला स्नान घालतो, असं नका बोलू. का मी राजा आहे म्हणताना तुम्ही आजपासून जर मी राजा असेल तर राजाचं पहिलं काम आहे प्रजेची सेवा, आणि ती सेवा मी तुमच्यापासून आरंभ करतो. भरताला स्नान घालतात, त्यानंतर लक्ष्मणजींना स्नान घालतायत आणि सर्व स्नान वगैरे स्वतःच स्नान स्वतःच करतात भगवंत, कुणाला स्नान घालू देत नाहीत, स्नान घालू देत नाहीत. स्नान झालं, कपडे घातले आणि मग असं सांगतात, राम सीता पुढे सिंहासनावर बसले. राम राज्याभिषेकाला आरंभ झाला. वशिष्ठ मुनी आलेले आहेत आणि वशिष्ठांनी मंत्राच्या जयघोषामध्ये स्वस्ती वाचन आरंभ केलेला आहे. आणि मग पुढे राम सीता सिंहासनावर बसलेले आहेत, मागे छत्र धरून भरत महाराज उभे आहेत, चौऱ्या घालत आहेत. एक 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 बघा, लक्ष्मण शत्रुघ्न चौऱ्या ढाळतायत आणि पुढे हनुमानजी आपल्या पद्धतीने बसलेले आहेत एका गुडघ्यावर. तो फोटो आहे ना, हा. आणि मग हा पुढे सांगतात, कौशल्या मातेच्या हातामध्ये आरती आहे आणि वशिष्ठांच्या हातामध्ये कुंकवाचा करंडा आहे, कुंकुम तिलक, राज तिलक करायचा आहे. आणि मग असं म्हणतात, तिथे महादेव स्वतः चार ब्राह्मणाच्या वेशात आलेले आहेत. हरि ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं दशेमाक्षभिर्यजत्रा स्त्रियैरंगैस्तुष्टुवागुंसस्तनुभिर्विषेम देवहितं यदायु. स्वस्तिवाचन चाललंय आणि मग कुंकुम तिलकाचा तो करंडा स्वतः वशिष्ठांनी आपल्या हातात घेतला आणि मग आपल्या हाताने वशिष्ठांनी कुंकूचा तो करंडा हातात घेतला. दोन चिमटीमध्ये कुंकूचा तो कुंकू घेतलं आणि स्वतः आपल्या हाताने सर्व प्रजाजनांच्या समवेत राम प्रभूंना वशिष्ठ महाराज कुंकुम तिलक करतात. बोलिये राजाधिराज महाराज रामचंद्र भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय. राज तिलक झाला, सर्वांनी जय घोष केला आणि मग असं सांगतात, त्यावेळेला काही लोक गुलाल फेकत होते, गुलाल आनंदाच्या भरामध्ये प्रजाजन. तेवढ्यात सीता माता सिंहासनावरून उभ्या राहिल्या, ताडकन उठल्या आणि बोलू लागल्या, गुलाल नका फेकू, गुलाल कोण फेकतंय ते गुलाल? रामप्रभूंनी विचारलं, अगं काय आहे आनंदाची आता हा वेळ आहे, का बोलते असं? नाही प्रभू, का तो गुलालाचा जो कलर आहे मला तो कलर पाहून आठवण झाली तेव्हा जेव्हा आम्ही तुम्ही त्या हरणाला मारायला गेला होता तेव्हा मी त्या झोपडीमध्ये एकटीच होते, मला पळून नेण्याकरता रावणाला रावणाने मला उचललं तेव्हा रावणाला प्रतिता जटायू महाराज आले होते आणि त्या रावणाने जेव्हा कृपण नावाचं अस्त्र काढलं आणि त्या जटायूचे दोन पंख छाटले तेव्हा ते रक्त असंच दिसत होतं, म्हणून मला ती आठवण झाली. त्यामुळे वाटतंय ते गुलाल कोणी फेकू नका. गुलाल फेकण्याचा कार्यक्रम थांबला. पुढे राज्य अभिषेक झालेला आहे, सोहळा पार पडला, जयघोष चाललेला आहे, आनंदाचं वातावरण आहे. आणि असं सांगतात, पुढे मागे जर पाहिलं तर मागे खाली मान करून विरुद्ध दिशेने भरत महाराज ढसा ढसा रडतायत. का रडतायत? हनुमानजीने विचारलं, का रडताय तुम्ही? पुढे आनंद चाललाय, का रडताय? हनुमंता, अरे पुढे तेच पाहू शकतात जे पुण्यवान आहे. हा पापी आहे हा, याच्यामुळे माझ्या भावाला चौदा वर्षाचा वनवास भेटला, आता तू पुन्हा भेटू नये म्हणून मी उलट दिशेला पाहतो. भरत विचार करा, म्हणजे भावाच्या राज्य सुखामध्ये देखील स्वतःच सुख मानणार कुटुंब म्हणजे रामचरित्र आहे. कळालं की अयोध्या आज सर्व महाराज राज्य अभिषेक सुरू आहे, राम राज्य सुरू झालं. कसं होतं तुकोबाराय बराय बराय झाले राम राज्य काय धरणी धरी पिके गाई उळल्या राम वेळोवेळा आम्ही गाऊ,
राम वेळोवेळा आम्ही गाऊ,
राम वेळोवेळा आम्ही गाऊ,
राम वेळोवेळा आम्ही गाऊ.
दळिता कांडिता देविता गे बाई,
देविता गे माये,
दळिता कांडिता देविता गे बाई,
दळिता कांडिता देविता गे माये.
राम वेळोवेळा आम्ही गाऊ,
राम वेळोवेळा आम्ही गाऊ, राम वेळोवेळा आम्ही गाऊ, राम वेळोवेळा आम्ही गाऊ.
रामाचं राज्य म्हणजे माणुसकीचं राज्य आहे आणि म्हणून जिकडे तिकडे सगळ्या गोष्टीची अनुकूलता ज्या राज्यात आहे ना त्याला म्हणतात रामराज्य. आता रामराज्याभिषेक झाला आणि हे तुलसी रामायण इथे समाप्त होतं. वाल्मिकी रामायणामध्ये उत्तर रामचरित्र येतं, इथे येत नाही. म्हणून आज आपली ही रामकथा इथे विश्राम घेते. रामकथा आपली आज समाप्त झालेली आहे. आठ दिवस आपण सुंदर या ठिकाणी रामकथा सर्व सहस्त्रमुळीकरांनी श्रवण केलेले आहे. इथे कथेसाठी पंचक्रोशीतील सिंदोन, भिंदोन, बाळापूर नाही का, चिंचोली असेल आदी आदी आडगाव आदी सगळीकडचे श्रोते वर्ग या ठिकाणी येत होते आणि त्यांच्यामुळे या कार्यक्रमाला शोभा वाढत होती. आणि आपण सर्वही गावातील माता भगिनी पुरुष वर्ग बहुसंख्येने आपण येत होता. तर मी जे बोललोय हे माझं नाही, हे गुरुवर्य न्यायाचार्य शास्त्री बाबा यांचा प्रसाद जो काही त्या ठिकाणी त्यांच्या संगतीत सेवन करायला मिळाला भगवान गडावर, तोच प्रसाद जो आम्हाला मिळाला तोच सेवितो हारस वाटितो अनेका घ्या रे होऊ नका. जो प्रसाद श्री क्षेत्र भगवान गडावर भगवान बाबांच्या पावन आणि तपभूमीमध्ये मिळाला सेवन करायला गुरुवर्य शास्त्रीजींच्या आशीर्वादाने, तोच तुमच्या समोर प्रस्तुत केला. यातलं चांगलं असेल गुरुवर्यांचं आहे, यातलं काही चुकलं असेल तर यदक्षरम पदभ्रष्टम माता ही जय भवेत् तत्सर्व क्षम्यताम देव प्रसीद परमेश्वर. चुकलेलं आहे ते माझ्या मनाचं असेल. सुंदर ज्यांची संगीताला साथ लाभली आदरणीय गुरुवर्य आमचे भिंगारे बाबा यांच्याकडे आम्ही सर्व गुरुबंधू मंडळी एकत्रित वैकुंठवासी रंगनाथ महाराज भिंगारे, जवळच श्री क्षेत्र शूर आहे, संत बहिणाबाईंचं शूर, संत शंकर स्वामींचं शूर, तिथे आम्ही राहिलो. चार वर्ष मी तिथे राहिलो आणि त्याचा पुढचा काळ माझा भगवान गडावर आता गेली एकवीस वर्षाचा होऊन गेलाय. किती भगवान गड म्हटला की ज्ञानेश्वरी सांगण्यामध्ये अग्रगण्य आहे. पण झालं असं, भगवान गड आणि भगवान भक्त हे सर्व जे आहेत ना, हे ज्ञानेश्वरीचे श्रोते आहेतच, पण कधी कधी त्यांना इतर ग्रंथाची चव घ्यावी वाटली तर तेही भगवान गडावर उपलब्ध आहे. म्हणून मीही श्रीमद भागवत कथा आणि रामायण कथा आरंभ केली. कळालं? भगवान गडावर सर्व आहे. भक्ती मुक्ती तर ती फुकटच मिळते, पण हेही आहे नाही का, जे जया पाहिजे ते आहे, संत सज्जनी मांडिले दुकान, जे जया पाहिजे ते आहे, भक्ती मुक्ती भुकाच साथी, कोणी तया कडे पाहे रे. तर या आनंदात जेव्हा आपण स्वतःला विसरून जातो, या आनंदापुढे भक्ती सुख मोक्ष, या भक्ती सुखापुढे तो मोक्ष आदी जे काही आहे ना, ज्ञाना ज्ञानांचा मिळणारा प्रसाद तो बाजूला राहतो. या ठिकाणी आपण हा सेवन केला. आमचे सर्व गुरुबंधू मंडळी आदरणीय संगीत अलंकार संगीत विशारद प्रकाश महाराज कदम ते या ठिकाणी उपस्थित आहेत. सुंदर त्यांची संगीताला साथ लाभलेली आहे. तसेच आमचे परममित्र तबला विशारद कृष्णाजी महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच सुंदर अशी साऊंड सिस्टम ज्यांची लाभली प्रसाद मंडप हार्डोन त्यांनी सुंदर साऊंड सिस्टम दिली. तसेच आज या ठिकाणी गेले अनेक दिवस माझे कीर्तनही ज्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे, असं श्री क्षेत्र अर्थात आता पूर्वी आपण औरंगाबाद म्हणायचो, आता छत्रपती संभाजीनगर, ते संभाजीनगर मधलं एक नंबरचं यूट्यूब चॅनल म्हणजे आमचे मित्र शरद भाऊ यांचं मराठी हॉटस्पॉट हे चॅनल, या चॅनलने देखील आपली ही कथा रेकॉर्डिंग केलेली आहे, व्हिडिओ रेकॉर्ड आहे. भविष्यात तीही आपल्याला त्या चॅनलवर पाहता येईल, तेव्हा त्यांनाही धन्यवाद देतो. तसेच आपली ही सप्ताह कमिटी ज्यांनी सुंदर या ठिकाणी आयोजन केलं त्यांनाही धन्यवाद देतो. तसेच आपल्या या कथेला आज आमचे मित्र भगवानगडाचे सेवक आणि भगवानगडाच्या आमच्या सर्व विद्यार्थ्यांवर ज्यांचं नितांत प्रेम आहे असे बाळापूरचे प्रथम नागरिक आमचे सरपंच वाघ साहेब या ठिकाणी आहेत. तसेच आमचे परममित्र संतोष भाऊ तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी सात दिवस कथा श्रवण केली तुम्ही, ऐकत असताना तुमच्याकडून बऱ्याच चुका झाल्या.
आणि सांगत असताना माझ्याकडूनही बऱ्याच चुका झाल्या असं आपण गृहीत धरू. पण आता ऐका, या झालेल्या चुका याचं करायचं काय, त्याच्यासाठी एक मंत्र रामायणामध्ये आलेला आहे, तो आपण सर्वांनी उच्चार करू. म्हणजे कळत न कळत घडलेलं पाप चूक तीही या ठिकाणी आपली क्षम्य होईल. तेव्हा सर्वांनी हात वर करायचे. आणि आता ऐका, सात दिवस संयोजक, आयोजक, श्रोता, वक्ता.